या माझ्या लाईव्हला सर्वजण. कोण कोण आहेत लाईव्हला? या लाईव्हला सर्व. नमस्कार, माझ्या लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. जर बाळ उठलं तर बघ मग काय खरं नाही तुझं. या लाईव्हला सर्वजण, थोड्या गप्पा मारू. खूपच कमी जण आहेत लाईव्हला, म्हणजे तरी अजून एक पण नाही. बघा, ताईला सपोर्ट करा सर्वांनी, मस्त मस्त वाटेल मला. हम्म. बोला बोला सर्वांनी बोला.
बोला, कोण कोण आहेत लाईव्हला? सर्वांना माझ्याकडून हाय. काय चालू, जेवण वगैरे झालं का सर्वांचं? सर्वांनी लाईक करा, नवीन असणारे सबस्क्राईब करा. बोला, काय तरी बोलल्याशिवाय तरी मी काय बोलणार आहे? काय प्रश्न आहेत का विचारा कुणाचे. कोण कुठून आहात? दोन सर्वांनी कमेंट करा. कोण काहीच बोलत. सर्वांनी सपोर्ट करा, सर्वांनी या लाईव्हला.
बोला सर्वांनी, काहीतरी बोला. कोण बोलतेस तू? मी तेजस्विनी बोलते. कोलकाता तालुका कोणता जिल्हा? कोलकाता तालुका तुमचा आता. मी सोलापूरची आहे. तालुका मोहोळ आहे माझं. तुम्ही कुठून आहात? तुमचं नाव काय आहे दादा? दादा, ताई जे कोणी असाल त्यांनी. चॅनलला तुमचं नाव वेगळं आहे म्हणून तुमचं नाव काय? आवाज का बंद केलंस? अ मगा बंद केला होता, तसंच बंदच राहिला. बोला, तुमचं नाव काय म्हणलं मी? अजून कोण आहेत? जाधव सुधाकर. बर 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 बर. कसे दादा तुम्ही? बरे आहात का?
आपलं नाव आम्हाला कळलं का? ते तुम्ही जाधव सुधाकर केलं आहे, पण आता तुम्हाला तुम्ही सांगितलं नाही व्यवस्थित नाव, पण काय करणार. दोन्ही पण आडनावच आहे, पण नाही सुधाकर नाव पण असते. सुधाकर दादा तुमचं नाव. सुखी समाधानी आहोत. धन्य धन्य धन्य. खूप छान. सुखी समाधानीच राहावा, छान राहावा. आजकाल जगात वेगळंच काय काय चालू आहे. सर्वांनी सुखी समाधानीच राहिलेलं बरं आहे. ए बाहेर बाहेर धिंगाणा घालू नका. हो, शिलाई काम करते.
खाल्लं पण संपलं.
शिलाई काम करते दादा.
मी तुझा दोस्त आहे ना? खायला गेलो. मेरा काय आहे?
अजून काय म्हणता मग? ए बर का बस. हम्म. अजून कोण आहेत लाईव्हला?
भैया.
बोल सुरेखा पाटील. बोला ताई, कसे आहात तुम्ही? तुझं नाव काय आहे? माझं नाव तेजस्विनी बनसोडे आहे. सुरेखा ताई, जेवण झालं का तुमचं? ए पिलू, मनीला सोड. येऊ का? चांगला जोक मारता सुरेखा ताई तुम्ही. शेती आहे का? नाही दादा, शेती नाही. करून खाणे. भिवू नकोस. मी नाही भीत. भ्यायला काय झालंय? कोण खाणार आहे का मला येऊन? ए बाळ झोपलंय.
नको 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 <laughs> नको. अयो. जय भीम जय शिवराय. जय भीम जय शिवराय तुम्हाला पण. जय भीम जय शिवराय तुम्हाला. काय मग अजून? श्री स्वामी समर्थ तुम्हाला पण श्री स्वामी समर्थ. काय झालंय? बोला. एकदा थंडी चालू आहे आणि मुलं माती खेळायचं म्हणते म्हणून त्यांना खवळायला लागली, माती खेळू नका.
काय घाललं? मला काय घाललं? मला काय घाललं?
हम्म. बोला अजून कोण आहेत?
अजून काय बोला. बोला बोला. कोणच नाहीत का तुम्ही? ए, पाणी खेळू नको. अजून. बोला अजून.
बाय सर्वांना. बाय. जरा नेटवर्क इश्यू आहे, लाईव्हला जरा प्रॉब्लेम यायला लागला. बाय सर्वांना, थोड्या वेळाने लाईव्ह घेईल मी. बाय.